या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या स्वर्गीय विष्णुपंत कोठे मेमोरियल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर आणि डॉक्टर कोठेज गॅस्ट्रो लिव्हर केअर सेंटर सोलापूर यांच्या वतीनं स्वर्गीय विष्णुपंत उर्फ तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीनिमित्त पोलीस मुख्यालय इथं आरोग्य शिबिर संपन्न. ज्येष्ठ नेते स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या 88व्या जयंतीचं औचित्य साधून प्रसिद्ध गॅस्ट्रो एन्ट्रोलॉजिस्ट डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस मुख्यालय सोलापूर इथं पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर यांच्या शुभहस्ते श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त, गौर हसन, पोलीस उपायुक्त, श्रीमती अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त, श्री सुधीर कराडकर, सहाय्यक पोलीस उपायुक्त, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गीय विष्णुपंत उर्फ तात्यासाहेब कोठे व स्वर्गीय महेश अण्णा कोठे, स्वर्गीय राजेश अण्णा कोठे यांच्या प्रतिमांचं पूजन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. प्रारंभी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक डॉक्टर श्री सूर्यप्रकाश कोठे यांनी केलं. स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या सामाजिक कार्याचा वसा पुढे नेत असताना सामाजिक स्वास्थ्य अबाधित राखण्यासाठी आपल्या कर्तव्याची पराकाष्ठा करणारे सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या आरोग्यासाठी सामाजिक जाणीवेतून या शिबिराचं आयोजन केल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी आयोजक डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांचा शाल, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच विजय कबाडे, गौर हसन, सुधीर कराडकर, अश्विनी पाटील आदी पोलीस अधिकाऱ्यांचा आयोजकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्याबरोबरच डॉक्टर विठ्ठल धडके, डॉक्टर अमजद सय्यद, डॉक्टर अभिजित चिंचोळी, डॉक्टर लता पाटील, डॉक्टर श्रीकांत पाटणकर, डॉक्टर प्रभाकर होलीकट्टी, डॉक्टर दिगंबर गायकवाड, डॉक्टर अमृत बोल्ली, डॉक्टर कौस्तुभ कंदले, डॉक्टर दिनेश पडगीमल, डॉक्टर वेदिका पडगीमल, डॉक्टर श्री संतोष चिवडशेट्टी आदी मान्यवर डॉक्टरांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार यांनी स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या कार्याचा वारसा कोठे परिवार मनापासून जपत असल्याचं, तसेच डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी यावर्षी आमच्या पोलीस दलातील कर्मचाऱ्यांचे नेत्र तपासणी, LFT, ECG, blood checkup, FibroScan, diabetes या मोफत तपासण्या करून त्यांच्या आरोग्यविषयक समस्या जाणून घेतल्या, याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर श्रीमती सुवासिनीताई कोठे, सौ श्रुती सूर्यप्रकाश कोठे, डॉक्टर राधिकाताई कोठे चिलका, माजी नगरसेवक श्री प्रथमेश दादा कोठे, श्रीनिवास चिलका, श्री व्यंकटेश चिलका, श्री विनायक दादा कुंड्याल, श्री वासुदेव इप्पलपल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर अमजद सय्यद, डॉक्टर विठ्ठल धडके यांनी देखील आपल्या मनोगतातून डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर सौ राधिकाताई चिलका मॅडम यांनी केले. सदर शिबिरात पोटविकार, नेत्र तपासणी, दंत तपासणी, स्त्रीरोग तपासणी, हेपॅटायटिस बी, हेपॅटायटिस सी, मधुमेह तपासणी, रक्त तपासणी, फायब्रोस्कॅन, ECG आदी तपासणी करून मोफत औषधोपचार देण्यात आले. त्याचबरोबर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांचे मानसिक आरोग्य व आहार विहार याविषयी तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी 400हून अधिक पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला. शिबिराच्या आयोजनाबद्दल डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, कोठे परिवार, सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री मंगेश लामखान यांनी केलं.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.